आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
महाराजांनी सांगितलं की लंकेतून निघून जा. मीही सांगितलं की लंका सोडून देईन. बोलणं सोपं होतं, पण आपल्या जन्मभूमीला सोडणं कठीण वाटतंय. मला पुन्हा पुन्हा आपली प्रजा आणि राक्षस जातीची आठवण येते. केवळ एका पाप्याचं पाप आणि अहंकारामुळे सारे निर्दोष प्रजा मारली जाईल. वीर राक्षस जात नामशेष होईल. आपल्या प्रजेची आपल्यावर जबाबदारी असल्याचा भास पुन्हा पुन्हा मनात होतोय. या समस्येवर काही उत्तर नाही सापडत. मी कसा आपल्या मातृभूमीचा समूळ विध्वंस होण्याचे टाळू शकेन?
आता या गोष्टींचा विचार करायला वेळ नाही आहे. याआधी की महाराज रावणांच्या मनात आपल्याला बंदी करून कारागृहात टाकण्याचा विचार येईल, आपल्याला इथून निघून जायला हवं.
पण मी कुठे जाऊ?
शक्य झालं तर श्रीरामांकडे जाऊन त्यांना प्रार्थना करा की त्यांनी रावणांच्या पापांचा दंड त्यांच्या निर्दोष प्रजेला न द्यावा.
परंतु युद्धात तर काहीही होऊ शकतं आणि हे युद्ध तर नक्कीच होईल.
मग तर अजून आवश्यक आहे त्यांना भेटून युद्धाची दिशा अशा प्रकारे द्या ज्यामुळे प्रजेची कमीत कमी हानी होईल. यासाठी आपल्याला श्रीरामांना भेटून त्यांचे विश्वासपात्र बनवून युद्धाची सूत्र सांभाळण्यात सहभागी व्हावं लागेल.
मी श्रीरामाचा भक्त अवश्य आहे, परंतु यावेळी ते लंकेचे शत्रू आहेत. काय माझा धर्म त्यांची साथ देण्याची आज्ञा देतो?
हो राजन, पहिली गोष्ट तर ही आहे की श्रीराम लंकेचे शत्रू नाहीत, रावणाचे शत्रू आहेत. तो रावण जो यावेळी एक प्रकारे देशद्रोही आहे, कारण यावेळी तो व्यक्तिगत कामाग्नीनं भडकलेला, कोणाचा उपदेश न मानता धर्म, नीती आणि मर्यादांना आपल्या अहंकाराच्या पायदळी तुडवत साऱ्या देशाला युद्धाच्या आगीत लोटतोय.
म्हणून या देशाला वाचवण्यासाठी रावणाचा अंत आवश्यक आहे. त्याचे दोनच मार्ग आहेत. पहिला हा की आपल्याकडं अशी सेनेची शक्ती असेल तर त्याला सिंहासनावरून उतरवून रामाशी तह केला जावा, परंतु हे संभव नाही. म्हणून दुसरा एकच मार्ग आहे की आपण स्वतः श्रीरामांना भेटून युद्धाचं संचालन असं करा ज्याचं लक्ष केवळ त्या आताताई रावणाचा अंत असेल. यावेळी हाच आपला धर्म आहे.
हा इतका गंभीर विषय आहे की कोणताही निर्णय घेण्याआधी या स्वगुरुजनांची संमती आणि आशीर्वाद आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या मातेकडे जातो. ती जशी आज्ञा देईल मी तसंच करीन. रावणानं लंकेची तटबंदी सुरू केली आहे.
असं?
होय, माझे चारही मंत्री अनल, पनस, संपाती आणि प्रवती पक्षी बनून शत्रुसेनेचे निरीक्षण करण्यासाठी लंकेत गेले होते. त्यांनी हा वृत्तांत दिला आहे की आज महाराज सुग्रीवांबरोबर रावणाचं जे मल्लयुद्ध झालं त्यानंतर लगेचच त्याने राजमहालात आपल्या मंत्र्यांची सभा बोलावली. तेथे या गोष्टीची चर्चा झाली की पुढे काय करायचं. त्या सभेत त्याचे आजोबा माल्यवान यांनी आपला विरोध सोडून आपल्याबरोबर तह करण्याचा सल्ला दिला. परंतु रावणाला त्यांचा सल्ला नाही पटला आणि रावणाने लंकेची तटबंदी करण्याचे आदेश दिले.
बसा. तो काय विचार करतो? तो प्रथम आक्रमण करणार का आमच्या आक्रमणाची वाट पाहणार?
त्याने जी व्यूहरचना केली आहे त्यातून असं वाटतं की तो विचार करतो की प्रथम आपण आक्रमण करावं, ज्यामुळे आपली शक्ती आणि संघटनेचा पत्ता लागेल.
त्याची व्यूहरचना कशी आहे?
लंकेच्या पूर्वदारावर त्याने सेनेसहित आपला मुलगा प्रहस्त याला रक्षणासाठी नेमले आहे. दक्षिणेचं दार महाबली महापार्श्व आणि सेनापती महोदरांच्या संरक्षणात आहे. आणि त्यांनी विशेष करून आपला महापराक्रमी पुत्र इंद्रजीतला पश्चिम दाराच्या रक्षणाचा भार सोपवला आहे. आणि स्वतः रावण गुप्तचरांचे प्रधान शुक आणि सारंग इत्यादी राक्षसांबरोबर उत्तर दारावर उभा राहिला आहे.
या व्यूहरचनेचा अर्थ आपण काय समजता?
माझ्या विचारात रावण हा विचार करतो की जेव्हा आम्हाला आमचे गुप्तचर हे सांगतील की दक्षिण दारावरील मोर्चा कमजोर आहे, तेव्हा आपण नक्कीच आपल्या सेनेच्या अधिक भागासहित त्या दारावर आक्रमण कराल. त्या आक्रमणामुळे आपली युद्धनीती, सेना संचालनाच्या पद्धती याची माहिती होईल.
मग
मग हेही होऊ शकतं, जर आपण सर्व शक्ती त्या दारावर लावली तर दुसरा मोर्चा कमजोर होऊन जाईल. त्या अवस्थेत शक्यता आहे की इंद्रजीत आपला पश्चिम दरवाजा उघडून बाहेर पडेल आणि दक्षिण दिशेला लढत असलेल्या आपल्या सेनेवर पाठीमागून आक्रमण करेल. मग महापार्श्व आपला दरवाजा उघडेल. त्या दोघांच्या मध्ये अडकून आपल्या सेनेचा विनाश होऊ शकतो.
परंतु जर आपलं आक्रमण इतकं तीव्र आणि वेगवान झालं की पहिल्याच हल्ल्यात आपण दक्षिण दार तोडून पुढे जाऊ शकलो, तर काय नगरावर आपला अधिकार होऊ शकतो
नाही,
का?
कारण नगराच्या ठीक मध्यभागात रावणाचा एक प्रमुख सेनापती विरूपाक्ष अस्त्रशस्त्राने सुसज्जित एका विशाल सेनेसह अशाच वेळेची प्रतीक्षा करत उभा आहे. अशा अवस्थेत आपली सेना त्रिमुखी व्यूहात फसली जाईल.
याचा अर्थ हा आहे की जोपर्यंत आपण एकापेक्षा अधिक दरवाजे एकदम तोडून आत जाऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता कामा नये.
माझाही हाच अभिप्राय आहे प्रभू.
महाराज बिभीषण, या समाचारासाठी आम्ही आपले आणि आपल्या गुप्तचर मंत्र्यांचे आभारी आहोत. माझी आज्ञा आहे की सूर्योदय झाल्यावर बालीपुत्र अंगद पुरेशा सेनेसहित दक्षिण दारावर महापाश आणि महोदराचा सामना करेल. वायुपुत्र हनुमान पश्चिम दार तोडून सेनेसहित प्रवेश करेल आणि इंद्रजीतशी सामना करेल. लंकेच्या पूर्व दारावर वानरश्रेष्ठ नील रावणपुत्र प्रहस्तशी टक्कर देईल आणि उत्तरेच्या दारावर, जेथे ब्रह्माच्या वरदानाच्या शक्तीने अतिउन्मत्त होऊन ऋषी आणि महात्म्यांवर अपकार करणारा रावण सतत फेऱ्या मारत आहे, तेथे लक्ष्मणाबरोबर मी जाईन, कारण की त्या राक्षस राजाचा वध मी स्वतः करण्याचा निश्चय केला आहे.
महाराज सुग्रीव, जांबुवंत आणि महाराज बिभीषण मधल्या मोर्चावर राहतील, जिथून ते चारही दारांचे निरीक्षण करत राहतील. सेनेचा एक चतुर्थांश भाग अस्त्रशस्त्राने सुसज्जित होऊन शिबिरातच राहील, ज्यांना युद्धात थकलेल्या दमलेल्या सैनिकांचे स्थान घेण्यास केव्हाही बोलावले जाईल. लक्ष्मणा,
बोला.
महाराज सुग्रीव, हनुमान,
प्रभू.
प्रभू,
आपण सर्वांनी शिबिरात जाऊन माझ्या आज्ञेप्रमाणे व्यूहरचनेची व्यवस्था करा. सूर्य उगवल्यावर आपल्या सेना आपापल्या स्थानावरती उपस्थित राहतील.
जशी आज्ञा प्रभू.
पिताश्री, आपल्या गौरवशाली त्रिलोक विजयी राक्षस कुळात हे छोटे काका विभीषणच सदा सगळ्यांपेक्षा वेगळा आणि बेसुरा राग आळवतात.
आपण राक्षस कुळातील नाही आहोत. आपण परमपुण्यात्मा महर्षी पुलस्त्यचे वंशज आहोत.
तर आपणही एका मानवाच्या भयाने पळून गेलेल्या मारीच मामाप्रमाणे भगवे वस्त्र धारण करून कुठल्या ऋषीच्या आश्रमात वेगळी चूल का नाही पेटवत? इथे लंकेत कोणत्या लालसेने राहत आहात?
पुत्र मेघनाद, अशा गर्विष्ठ निरर्थक गोष्टी करणं, आपल्याहून मोठ्यांशी असभ्यता करणं तुला शोभा देत नाही. तू अजून अनुभवहीन बालक आहेस.
बालक आहे, देवतांच्या गर्वाला मातीत मिळवणारा, मोठमोठ्या शूरवीर दैत्य आणि नागांच्या कुळांना शोकमग्न करून टाकणारा, ऐरावत हत्तीचा दात उखडून देवराज इंद्रजीताला पछाडून खेचून जमिनीवर आपटणारा असा हा इंद्रजीत एक अनुभवहीन बालक. पिताश्री, वनात भटकणारे दोन मानव, त्यांच्या सोबत काही वानर, आपण त्यांचे भय का बाळगताय बरं?
भय शब्द तर रावणाच्या शब्दकोशातच नाही आहे आणि नर किंवा वानर तर आमचं काही वाईट करू शकत नाहीत.
महाराज दशानन, मी आपला पित्या समान आदर करतो. आपण केवळ राजा नाही, माझे मोठे बंधू देखील आहात. ज्यांना आपण साधारण वनवासी नर म्हणून उपेक्षा करत आहात, त्यांच्या शौर्याची गाथा विसरू नका.
परमवीर सुबाहू, विराट कबंध आणि विरार, खरदूषण, त्रिचिरा, जगातला सर्वात महाबली वाली हे सर्व त्यांच्या बाणांचा बळी बनून परलोकात गेले आहेत. ज्या वानराचा आपण उपहास करीत आहात त्याच्या करणीची चिन्ह लंकेच्या कानाकोपऱ्यात जळून भस्म झालेले वाडे, ज्वाळांमुळे नष्ट झालेल्या लंकेतील प्राचीन गोष्टी आणि आगीत जळून पडलेल्या सुवर्णस्तंभाच्या रूपात दिसत आहेत. हे बंधू, मी आपल्या समस्त विश्रवा वंशाच्या हिताचीच गोष्ट सांगत आहे.
हिताची गोष्ट सांगताय की भित्रेपणाचा धडा शिकवताय आम्हाला?
मी धर्म म्हणजेच नीतीचा मार्ग प्रशस्त करतोय वत्सा इंद्रजीत. चुकीचं मत देऊन पथभ्रष्ट करणाऱ्या लांगुलचालक मंत्र्यांपासून सावधान करू इच्छित आहे. सचिव वैदगुरु तीनी जो, प्रिय बोलही भय आस, राजधर्म दंड दीनी कर, होई वेदही नास. ज्या राजाचे असे मंत्री, गुरु आणि वैद्य असतील जे त्याच्या नाराजीला घाबरून किंवा व्यक्तिगत लाभाच्या आशेने त्याच्या हिताची खरी गोष्ट सांगत नाहीत किंवा त्याला प्रसन्न ठेवण्यासाठी केवळ गोडगोड गोष्टी करतात, त्या राजाचे राज्य, त्याचं शरीर, त्याचा धर्म तिघांचा लवकरच नाश होऊन जातो.